वीर हुतात्मा भाई कोतवाल यांच्या जयंतीनिमित्त सिद्धगड हुतात्मा स्मारक स्वच्छता व अभ्यास मोहीम यशस्वी. एक डिसेंबर रोजी राजा शिवछत्रपती परिवार अंतर्गत रायगड विभाग परिवाराने वीर हुतात्मा भाई कोतवाल यांच्या जयंतीनिमित्त हुतात्मा स्मारक सिद्धगड व स्वच्छता भटकंती अभ्यास मोहीम उत्साहात राबवली. या स्वच्छता मोहिमेत चौऱ्याण्णव सभासदांनी सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज, जिजाऊ माता, हुतात्मा वीर हिराजी पाटील आणि हुतात्मा भाई कोतवाल यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. राष्ट्रगीताच्या गानाने कार्यक्रमाचा प्रारंभ झाला. त्यानंतर परिवार ध्येय मंत्र, छत्रपती शिवाजी महाराज प्रेरणा मंत्र आणि गारद वंदना सादर करण्यात आली. या प्रेरणादायी वातावरणाने उपस्थितांमध्ये राष्ट्रभक्तीची भावना जागृत झाली. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डोंगरनावे येथील विद्यार्थ्यांनी समूह गीते सादर करून उपस्थितांना प्रेरित केले. तसेच सर्व उपस्थितांनी हुतात्मा स्मारकाच्या परिसराची स्वच्छता केली. तसेच महाराष्ट्राच्या ऐतिहासिक वारशाच्या जपवणुकीचे आवाहन केले. रायगड विभाग प्रमुख निलेश ठोंबरे आणि उपविभाग प्रमुख समीर विरले तसेच रायगड विभाग परिवार अष्टप्रधान मंडळ यांच्या नेतृत्वाखाली मोहीम पार पडली.